विशेष तुम्हाला सांगतो, या ठिकाणी या कॅमेऱ्याच्या माध्यमातून सांगतो की या ठिकाणी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पादुका या ठिकाणी आलेल्या आहे. तर सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या ठिकाणी पांडुरंगाच्या पादुकाचं दर्शन घेण्याकरता जरूर सद्गुरू श्री संत शंकर बाबा आश्रम पिंपळखुटा या ठिकाणी येण्याची कृपा करावी. सर्वांनी या ठिकाणी यावं. एवढंच नाही तर जगद्गुरू तुकोबारायांच्या सुद्धा पादुका भंडाऱ्या डोंगरावरून महाराज आमच्या पिंपळखुट्यामध्ये आलेला आहे. हे सहज शक्य होत नाही आणि त्या पादुका कुठेही जात नाही, हे लक्षात ठेवा. ते शंकर बाबा आहे आणि आपलं भाग्य आहे, आहे का नाही? म्हणून त्या पांडुरंग आपल्या इथं आले आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका या ठिकाणी आलेल्या आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो, या महाराष्ट्रातल्या नव्हे, विदर्भातल्या नव्हे, सर्व आसपासच्या पंचक्रोशीतील लोकांना विनंती करतो की बाबांच्या आश्रमामध्ये या आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुकाचं दर्शन लाखो लोक तिकडे घेतात, तिथं नंबर लागत नाही, इथं सहज दर्शन होऊन राहिलं. येण्याची कृपा करा आणि पांडुरंगाच्या दर्शनाकरता या माईबाईच्या पादुका आहे, सर्व संतांची मांदियाळी याच ठिकाणी आहे आणि म्हणून सर्वांनी येण्याची कृपा करावी. झालेली.